शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही great maharashtra चॅनल बघताय. तर मंडळी, मी आता मोहोळमध्ये आहे, सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुका. या तालुक्यातील चिखली गावात एक तरुण मुलगा आहे, तो दुग्ध व्यवसाय करतोय. त्यामध्ये गाई पालन पण करतोय आणि म्हैस पालन पण करतोय. आता तो कसा करतोय, त्याने कशी सुरुवात केली, त्याची आपण मुलाखत बघूया, जेणेकरून जे अजून कोण तरुण असतील त्यांना कळेल की हा व्यवसाय कसा करावा, या व्यवसायाची अधिक माहिती त्यांना भेटेल. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव प्रसाद कुलकर्णी, राहणार चिखली.
बरं, तुमचं great maharashtra चॅनलवर सर्वप्रथम स्वागत.
धन्यवाद.
एकदा व्यवस्थित इथला पत्ता सांगा.
माझं नाव प्रसाद प्रकाश कुलकर्णी, गाव चिखली, मोहोळपासून 8 किलोमीटर आहे, जिल्हा सोलापूर.
आता किती एकर जमीन आहे तुम्हाला?
मला 5.5 एकर.
बरं, ह्या व्यवसायाकडे वळण्याचं कारण काय?
वळण्याचं कारण म्हणजे शिक्षण व नोकरी नसल्या कारणाने म्हणून व्यवसाय करायचा असं ठरवलं होतं.
बरं,
वडिलोपार्जित शेती पण आहे.
किती एकर जमीन आहे?
5.5 एकर जमीन आहे आणि दुधाला चांगला भाव वगैरे असल्यामुळं केले.
कधी केलंय?
हे 1-1.5 वर्ष झाले, 1 ते 1.5 वर्ष झाले.
बरं, आता सध्या दुधाला भाव कमी आहे, त्यामुळं
आपल्याला वैरण वगैरे घरचे असल्यामुळं काय अडचण येत नाही बरं का. फक्त खोराकाचाच खर्च आणि मेंटेनन्स आपला नाही, दवाखाना वगैरे.
जास्त.
आपल्याकडे मुक्त गोटा वगैरे असल्यामुळं आजारी वगैरे पडायची भानगड कमी आणि वैरण आपली 90% घरचीच असते.
हा जो व्यवसाय आता तुम्ही करताय तो पहिल्यापासून करत होता की नवीनच आला ह्यामध्ये?
नाही नाही, नवीनच केलं आहे.
सुरुवातीच्या काळात काय अडचणी आल्या?
सुरुवातीच्या काळात गायीं माहिती नसल्यामुळं गाई आजारी पडणे, ते दगडी वगैरे होणे असं माहिती नव्हते, ते आजार होत होते. पण आता कुठला आजार वगैरे काय नाही, व्यवस्थित चालू आहे.
ह्याची माहिती कुठून घेतली मग तुम्ही?
ह्याची माहिती अशी यूट्यूबवरून फिरून, समक्ष गोटे वगैरे फिरून माहिती घेतली.
बरं, आमचा चॅनल बघत होता का?
हां, बघत होतो.
great maharashtra चॅनलकडून तुम्हाला काय भेटली म्हणजे?
माहिती भेटली शेतीमधील, गाईमधील भरपूर माहिती भेटली.
बरं, आता तुम्ही ह्या ज्या गायी आणल्या त्या कुठून आणल्या, कशा आणल्या
या हरियाणावरून आणल्यात, राजेंद्र चोपडा म्हणून हरियाणाचे आहेत कर्नालमधून, त्यांच्याकडून गाय आणल्यात.
आणि त्यांचा संपर्क कसा झाला मग?
त्यांचा संपर्क असा तुमच्या चॅनलवरूनच झाला.
बरं, कधी घेतल्या होत्या गायी?
ह्या गाई गेल्या वर्षी जानेवारी महिन्यात घेतल्या, तर आता चालू वर्ष झालं.
वर्ष झालं. म्हणजे तुम्ही गोटा वगैरे त्यावेळेस बांधला होता का हळूहळू बांधला का?
वर्ष हळूहळू बांधला, गाई आणल्यानंतर हळूहळू बांधला.
टोटल किती इन्व्हेस्टमेंट झाली मग?
टोटल माझी 18-19 लाखापर्यंत इन्व्हेस्टमेंट झाली.
18-19 लाख रुपये. आता तुम्ही जे तिथून आणल्या म्हणताय हरियाणातून चोपडा त्यांच्याकडून, चांगला आहेत का ते?
ते माणूस चांगला आहे, घरच्यासारखी व्यवस्था करते, सगळं गाई वगैरे व्यवस्थित आपल्या मनासारखं देते. त्यांची गाडी वगैरे असते, फिरवते, गाई भरपूर दाखवतात आपल्याला, आपली चॉईस असते त्याच्यानुसार गाय घ्यायच्या.
मग आता तुम्ही तिथं गेल्यानंतर पहिल्यांदाच त्यांच्याकडे गेलता का आधी काय?
पहिल्यांदाच गेलो होतो मी त्यांच्याकडं.
कशी गेल्यानंतर कशी कशी खरेदी केली, काय किमतीने खरेदी केल्या, कसं?
गेल्यानंतर त्यांनी राहायची, खायची, प्यायची सोय वगैरे एकदम चांगली केली, घरच्यासारखी.
मग त्यांनी त्यांच्या गाडीत फिरवले आपल्या त्यांच्या भागात, गाई दाखवल्या भरपूर.
हं, हं,
मग आपल्याला जे गाई आवडेल ती चॉईस केली.
हं.
किमती वगैरे एकदम व्यवस्थित लावल्या, गाई चांगल्या दिल्या त्यांनी पण.
किंमत कितीपासनं कितीपासनं घेतल्या म्हणजे?
मी 50,000पासून 97,000पर्यंत गाई घेतल्या.
हं. ज्या 50,000 रुपयाची गाय होती तिच्यात आणि 1 लाखाची गाय, त्यात काय डिफरन्स होता मग?
डिफरन्स भरपूर आहे.
हं,
50,000ची गाय आहे ते 15, 17, 18 लिटर दूध देते दिवसाला, आणि जी 97,000 रुपयाची गाय आहे ते एका टायमाला 17-18 लिटर दूध देते.
हं. बरं, आता बरेच लोक म्हणतात तिकडल्या गायी वगैरे आपल्या भागात टिकत नाही त्या, तर मग तुम्हाला काय अनुभव आला का तसा?
मला तर तसा काय अनुभव आला नाही. आपला लक्ष असलं आणि सगळं व्यवस्थित केलं तर व्यवस्थित होते.
बरं.
सगळ्या गाई माझ्या व्यवस्थित एकदम सेट आहेत. आता दुसऱ्यांदा व्यायला झाल्यात, त्यातल्या 4-5 गाई वेल्यात, बाकीच्या 4-5 व्यायला झालेल्या आहेत.
हं. तिथून आणायला ट्रान्सपोर्ट वगैरे किती खर्च आला होता मग?
ट्रान्सपोर्ट एक पहिल्यांदा माहिती नसल्यामुळे थोडा जास्त खर्च झाला.
हं,
बघ 60-70 हजार रुपये आला ट्रान्सपोर्टिंगचा खर्च.
हं, हं. मग आता हे ज्या गायी म्हशी यांना नियोजन कसं करता तुम्ही? एकटं करता का कामगारावर कसं?
एकटाच करतो मी, एकटा आणि तो एक मुलगा,
म्हणजे तुमचा भाऊ आहे तो?
तो गावातला आहे, मित्र थोडे.
बरं बरं, तुम्ही दोघं मिळून करता.
दोघं मिळून करतो आम्ही. सकाळी 6ला उठतो, कुट्टी टाकायची, ते बांबू काढल्यानंतर आतमध्ये गोट्यात गाई घ्यायच्या, कुट्टी टाकायची, खोराक टाकायचं, दारा काढायच्या.
हं,
आणि आपल्याकडे मग तो गोटा असल्यामुळे शेण वगैरे उचलायची काय भानगड नाही.
हं, हं.
गाई पण व्यवस्थित आपल्या एका गाईला बघा मोरकी नाही काय नाही, फक्त गळ्यात दाव आहे, एकदम रिलॅक्स असतात गाई म्हशी वगैरे.
बरं. आणि मग आता आपलं जे मोहोळ तुमचं जे भाग आहे इथलं, ते वातावरण जास्त तापलेलं असतं किंवा तर त्यात काय तुम्हाला जाणवला का अनुभव?
काय नाही, फक्त दूध थोडं कमी जास्त होतं, नाहीतर बाकी काय असं विशेष काय अनुभव नाही.
हं. ह्यामध्ये गायीमध्ये तुम्हाला काय काय आजार जाणवले आणि त्या गायींच्या आजारांसाठी तुम्ही काय काय उपाय केले?
गाई मला प्रथमतः जी गाई जास्त दूध देत होती तिला मस्टडीज जाणवला, पण मला हे काय आजार वगैरे माहिती नव्हते मी नवीन केल्यामुळं.
हं, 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 हं,
ते गाई वेल्यानंतर इकडला मॅटेडीज झाला.
हं,
मग ह्याला पण डॉक्टरांच्या सल्ल्याने वगैरे चांगले ट्रीटमेंट घेऊन व्यवस्थित केल्या गाई, सगळ्या सेट केल्या.
हं, हं.
आता गाई दुसऱ्यांदा वेलेल्या आहेत आणल्यानंतर एक वर्षात आपल्याला गाईचं वेध भेटलेलं आहे दुसरं.
मग आता तुम्ही आधुनिकता काय काय आणली ह्या व्यवसायामध्ये?
आधुनिकता म्हणजे मुक्त गोटा केला आहे, मुक्त गोटा वगैरे केलेला आहे, दाराचे यंत्र, दूध काढणे यंत्र, बाकी सर्व केले.
हं, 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 हं. मुक्त गोटा तुम्ही सुरुवातीपासून केला का परत केला मग?
परत पहिले 4-5 गाई असताना पहिले केला नव्हता, पर नाही हरियाणावरनं गाई आणल्यानंतर मग मुक्त गोटा केला.
मग आता शेतामध्ये तुम्ही काय वैरण घरचीच असते काय?
वैरण घरचीच आहे आपल्याला, 90% वैरण घरची, दुसरं काय नाही.
दुसरं काय पीक घेत नाही मग शेतात? बरं. मग इकडलं सगळं आता माळरान आहे तुमच्या भागातले वातावरण, तर मग ह्यामध्ये कसं मॅनेज करता? चारा पाण्याचं व्यवस्थापन कसं करता?
चारा पाणी आपल्याला पाणी आहे भरपूर, पाणी असल्यामुळं चारा घरचा सुपर नेपियर गवत आहे, मका आहे, मुरघास केला आहे, कडबा आहे आपल्याला, घरचा ऊस आहे, मका कडबा.
हं, बरं. हं. मग हे सगळं घरचं. हं. मग आता तुम्ही खुराकामध्ये काय काय देता, चाऱ्यामध्ये काय काय आणि कसं कसं देता?
खुराकात मी सुगरा आणि पेंड देतो, ती 1,08,000 म्हणून सुगरा आहे, तो सुगरा देतो आणि खापरी शेंगा पेंड देतो.
हं.
विशेष काही खुराक पण नाही. आणि मिनरल मिक्सचर आपलं कंटिन्यू ठेवतो.
हं,
टायमाच्या टायमाला डिवॉर्मिंग करतो किंवा त्यांना ते कुठले डोस वगैरे लसीकरण जे आहे ते पूर्ण टायमात करतो.
हं, हं,
मला गाई आणल्यानंतर नळा खरकुतीचा भरपूर प्रादुर्भाव झाला होता माझ्या गोट्यावर.
हं.
मग त्याच्यातनं वगैरे व्यवस्थित मार्ग काढत काढत पूर्ण गोटा सेटअप झालेला आहे ना. आता अनुभव असल्यामुळं लसीकरण वगैरे व्यवस्थित असते. पूर्ण लिव्हर टॉनिक देतो एक महिन्याला, दर महिन्याला लिव्हर टॉनिक असतं. वैरण वगैरे चांगली खाते त्याच्यानं पण.
बर बर. आता किती दूध निघेल मग तुम्हाला पहिल्या वेताला गायीने किती किती दूध दिलं मग सर?
गाईनं सुरुवातीला माझ्या सगळ्या गाई मिळून तरी पण एक 9-10 होते ह्या मिडियम गाई, आणि ज्या मोठ्या गाई आहेत त्या 14, 15, 18 लिटर वन टाईम दूध देणारी गाई पण आहे आपल्या.
हं, हं. बर. आणि तिथून तुम्ही म्हशी पण आणल्या होत्या ना?
हां, म्हशी पण आणल्या तिथून.
हं.
म्हशींचा पण एकदम रेप्युटेशन मस्त वाटला. 5-7 लिटर दूध दिलं एका टायमाला म्हशींनी पण. हां, मुरामध्येच आणल्या.
मुरामध्येच आणल्या होत्या.
तर आम्ही म्हशी आणायच्या आधी आम्हाला काय माहिती नव्हतं. लोक म्हणायचे म्हशी आणू नका, गाब जात नाही, तिकडचे गोर मरतात असं.
हं, हं, हं,
पण स्वतः जर सगळं केलं लक्ष देऊन वगैरे व्यवस्थित प्रॉपरमध्ये जर केलं नियोजन की बाबा त्यांचं रात्री म्हशी रात्री 10च्या पुढं बळसत्यात किंवा सकाळ सकाळीच त्यांचा बळस येतोय, ते माझ्यावर टायमात येणं किंवा त्यांची घाण पडली काय, सगळं व्यवस्थित बघून केलं.
हं, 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 हं,
म्हशीच्या आपल्याकडे 2-2 वेतं झाले आता. त्या म्हशी स्टार्टिंगला आणल्या होत्या मी.
हं, हं.
म्हशी आता परत अजून एकदा गाभ आहेत, तिसऱ्यांदा येऊन अजून गाभ आहेत.
मग दूध देतात म्हणायचं आपल्या भागात.
दूध वगैरे एकदम व्यवस्थित मस्त देतात.
बरं. मग आता तुम्ही ह्या व्यवसायामध्ये बरेच महाराष्ट्रातले शेतकरी आहेत, ते ब्रीडिंगकडे वळत आहेत, सिमन्स वगैरे चांगले वापरत आहेत, त्यानंतर ह्याकडे लक्ष देतात ब्रीडिंगकडे.
होय होय.
तसं तुम्ही काय अनुभव त्यास तसं काय शिक्षण वगैरे घेऊन काय करताय?
शिक्षण आता माझा अभ्यास चालू आहे बरं का ब्रीडिंगवरती.
हं,
ब्रीडिंगवरती चांगला अभ्यास वगैरे चालू आहे आता आपल्याकडे चालू आहे. आता सध्याला बायपचे आहेत 100% दोन कारवडं, आणि मी ज्या हरियाणावरून गाई आणल्या होत्या त्यांचे जे 6 सेमीचे कारवडं जे होते ते आपल्या वातावरणात आणल्या आणल्या सुरू झाले नाही, ते जरा दगावले एक दोन कारवडं.
हं, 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 हं. बरं बरं.
मग त्यांना मूळ लक्ष दिलं पाहिजे.
हं,
त्यांना जन्मल्यावर एक 10 दिवसात जंताचं औषध वगैरे देऊन व्यवस्थित त्यांना स्टेबल केलं पाहिजे.
हं,
कारण का आपलं मूळ मूळ जे आपलं स्टेबल तीच आहे, कारवडच आहे.
हं.
कारवड असल्यास तर आज मला ते गेल्या वर्षीची कारवड ह्या वर्षी गाईत माझ्या येले असते.
बरं बरं. ते तुम्ही मग आता अजून काय शेतकऱ्यांना त्याविषयी सांगा, जे लहान वासरं आहेत त्यांची काळजी अजून कशा प्रकारे चांगली घेतली पाहिजे?
काळजी दूध त्यांना एकदम पहिल्यांदा जास्त पाजून तिकडून गाई आणल्या आणल्या, कारण का गाई पण ट्रेसमध्ये असतात, गाई लवकर वेत्यात.
हं, हं, हं,
मग गाईचं टेम्परेचर रोज चेक केलं पाहिजे.
हं,
गाईंना वैरण आपल्या इथली जास्त देऊ नये.
हं.
परत ना पाणी पहिला थोडं थोडं देत देत, पण मुक्त गोट असला ना मला तर काहीच अडचण आली नाही गाई स्टेबल व्हायला. मुक्त गोट असल्यामुळे मी जी गाय व्यायला झाल्या सगळ्या गाई बांधायच्या, ती रिकामी सोडायची, एकदम व्यवस्थित स्टेबल होती.
बरं.
मला वेण्याविषयी किंवा गाईचं भांडं बाहेर पडणे, गाई वेताना काय वासरू मरणे, मला आजपर्यंत तसला काही पण अनुभव नाही आणि कुठल्याच गाईला नाही.
हं, हं. सेट होण्यासाठी किती टाइम लागला मग तुम्हाला?
सेट होण्यासाठी एक 10-15 दिवस गेले.
मी टोटल सगळ्या गाय सेट व्हायला 10-15 दिवस.
सगळ्या गाई सेट झाल्या 10 दिवसात. मग मी त्यात कॅल्शियम वगैरे देणे, अशी आपली जी आपल्या हातनं जी काळजी होती ते गुळाचं पाणी वगैरे, थोडा गहू भुसा तिकडे जास्त चारते त्या भागात.
त्यावेळेस काय काय काळजी घेतली मग तुम्ही? हं, हं,
मग आपल्या इथं मकाचा भरड्यावर वाढते ती थोडा द्यायचा नाही, पचायला त्रास होत आहे.
हं, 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 हं,
मग गहू भुसा वगैरे व्यवस्थित थोडे वाळे वैरण, थोडे आपल्या इथली हिरवी वैरण टाकायची.
हं,
एक 5 किलो त्यांच्या इकडे त्यांच्या भुसा ते आणलेला शिल्लक होता तिकडून येताना, मग ते 5 किलो आपल्या इथलं 5 किलो, मग आपल्या इथलं थोडं थोडं खोराक देत देत असं 10 दिवसात पूर्ण स्टेबल केली गाय.
हं, हं, हं. बरं बरं.
गाय काय होतं तिकडं वैरण वगैरे नसते, इथं आले की एकदम हापपल्यावानी खायला चालू करते.
हं, हं.
मग त्यांना थोडं थोडं देत गेलं की एकदम व्यवस्थित होत जाते.
म्हणजे त्यांना जो खुराक आणि जो चारा देतोय आपण तो टप्प्याटप्प्याने हळूहळू, एकदम जास्त दिलं म्हणजे त्यांना ते पचायला.
टप्प्याटप्प्याने हळूहळू दिला पाहिजे. अपचन होतंय. हं, पचत वगैरे.
कारण तिकडल्या भागात पण तुम्ही बघितलं असेल की जे शेतकरी आहेत ते फक्त भुसा आणि सरकी पेंड वगैरे ह्याच्यावरच, खुराकावरच जास्त त्यांचा भर असतो.
सरकी पेंड गहू भुसा असला ह्याच्यावर आहे. हां, खुराकावरच भार असते त्यांचा, कमी देतात.
हिरवा चारा जास्त कमी देत आहेत.
हां
मग आपल्याकडे एकदम जास्त त्यांना दिला नाही पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हां, आपल्याकडे एकदम जास्त नाही दिलं पाहिजे.
साधारणपणे यातनं किती उत्पन्न भेटतंय?
मला 8 गाईत वर्षात भेटलंय 8-9 लाख रुपयेपर्यंत भेटलंय. 8च गाय आणल्या होत्या तिकडून.
8-9 लाख रुपये वर्षात.
8 गाय.
म्हणजे त्या 8 गायी तुम्ही ज्या आणल्या होत्या त्या म्हशी सकट म्हणताय का कसं?
नाही नाही, 8 गाई सेपरेट आणल्या होत्या, त्याचा सेपरेट पूर्ण हिशोब वगैरे पूर्ण सगळं सेपरेट ठेवलं होतं.
हं, हं.
मग त्यांच्यातून मला 8 ते 9 लाख रुपये उत्पन्न भेटले.
वर्षात
वर्षात एका वेतात.
एका हां.
मग आता त्यातल्या बाकीच्या गाई 3-4 गाई वेल्यात दुसऱ्यांदा, अजून दुसऱ्या 4-5 आहेत ते व्यायला झाले.
हं. मग तुम्ही ज्यावेळेस तुम्ही गाय आणि म्हशी आणल्या त्यावेळेस रेट काय चालू होता दुधाला?
रेट आपल्या इथं भरपूर दुधाला 37-38 रुपये चालू होता.
हं.
आणि गाईंचा रेट बघायला गेलं तर आपल्या इथं लाखाच्या पुढं गाई होत्या तेव्हा.
बरं बरं. आणि आता काय रेट चालू आहे मग?
दुधाला आता 28 रुपये रेट चालू
आता 10 रुपये ते 15 रुपयेचा डिफरन्स राहतो त्यामध्ये, तर काय हे होत नाही का?
आहे. नाही, थोडाफार फरक पडते बरं का, पण आपण थोडं मेंटेनन्स कमी केलं पाहिजे.
हं.
आपण व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. वैरण घरचे असल्यामुळं मला काही जास्त खर्च नाही, फक्त सुवर्ण पेंडच विकत लागते.
आणि
वैरण वगैरे मला पूर्ण घरचे.
स्पेशली मुक्त गोट्याचे काय फायदे झाले तुम्हाला?
स्पेशली गाई आजारी पडत नाही, ट्रेसमध्ये जाणार नाही, गाप टायमात जाणार, माझा टायमात येणार.
हं,
आपल्याकडे एक वळू आहे गाईंना लावायला, तो वळू मी त्या ताराच्या बाहेर बांधत असतो.
हं, हं,
मग त्याच्या वासानं वगैरे गाई एकदम टायमात माझावर वगैरे येतात.
हं, हं, हं.
काही गायींचा मुक्का माझा असते, मग ज्यांचा मुक्का माझा ते तिथे जाऊन खोंडापाशी वरडले वगैरे की मग आपण ओळखायचं. लक्ष जरी नसलं तरी ते कळून जाते आपल्याला आपोआप.
बरोबर. हं. आता एवढं सगळं तुम्ही करता, एवढं उत्पन्न मिळतं, हे सगळं शिकण्यासाठी किती दिवस गेले?
शिकण्यासाठी तर पहिले 6 महिने असेच गेले, कारण का मी आपल्या भागातून पहिल्या गाई घेतल्या होत्या.
हं. बरं बरं.
मग त्यात काय एखादी गाय दगावली किंवा आणल्या लाख रुपयाला निघले 40-50 हजार रुपयाला, असं पण झालेलं आहे.
हं,
पहिले अनुभव विकतच घेतलाय.
हं, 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 हं.
हां, अनुभव काय विकत घेतला नाही.
बरं. मग आता हा जो व्यवसाय आहे सध्या परवडतोय का?
सध्या परवडते, सध्या एकदम व्यवस्थित स्टेबलमध्ये.
म्हणजे कारण त्याचं की तुम्हाला ह्यातलं कळालं म्हणून.
हां, कळालं.
हां.
आता जे शेतकरी म्हणतात की ह्या धंद्यात काय नाही, शेण राहते असं जे म्हणतात ते मनापासून करतच नाही, त्यांचं लक्षच नसतंय त्या धंद्यात.
हं, हं, हं,
जर आपण मनापासून केलं व्यवस्थित स्टेबल की बाबा शेतकरी आता काय करते, त्यांना सकाळी उठल्यापासून ते 11 वाजेपर्यंत वैरणच टाकते, ते काय उपयोग त्यांचा, रवत फिरत नाही काय नाही.
हं, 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 हं,
मी सकाळी एकदा 1 कॅरेट वैरण देतो 12-13 किलो, संध्याकाळी 6 वाजताच परणं द्यायची, त्या 4 ते 6च्या दरम्यान द्यायची.
हं, हं, बरोबर आहे.
आणि वैरण टाकून खुराक टाकायचं दावणी तर लगेच धारा काढायची. एक टायमिंग फिक्स ठेवायचा 12 तासाच्या आत धारा. सकाळी 6ला आणि संध्याकाळी माझ्याकडे 6ला धारा होते.
मग आता तुमचं म्हणणं आहे की हा जो व्यवसाय परवडायचा असेल, कुणाला करायचा असेल तर त्याला मॅनेजमेंट जमला पाहिजे.
हां, मॅनेजमेंट महत्त्वाचं आहे ह्या व्यवसायात.
म्हणजे चारा पाणी सगळं.
मॅनेजमेंट जमलं पाहिजे. हां, चारा पाणी वगैरे मॅनेजमेंट वगैरे जमलं तर काय अडचण येत नाही.
मग तुम्ही आता हे सगळं जे जनावर आहे तुम्ही एकटा स्वतः सांभाळताय काय?
हां, सगळं स्वतः एकटं सांभाळ.
मग गाड्याची काय गरज लागत नाही?
गडे सध्या तर काय गरज नाही माझ्याकडे. शेण उचलायची भानगड नाही, झाडाची भानगड नाही.
हम्म, हम्म,
आत ते बांबू काढले की आतमध्ये गोट्यात जाते, दावण कोबा आपल्याकडे सगळं आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यावर चारा पाणी खाल्ले पर नाही तर सोडायचं. पाणी मुबलं काय मुक्त गोट्यात.
रात्रभर मोकळे असते का?
रात्रभर मोकळी, दिवसभर मोकळी, फक्त सकाळी 1.5 तास आणि संध्याकाळी 1.5 तास बांधून असते.
आता ह्या ज्या म्हशी पण ह्यात मोकळ्या असतात?
म्हशी पण मोकळ्या असतात, खिलार गाई पण मोकळ्या असते.
बरं बरं. सगळे तुम्ही मुक्तच केले त्यामुळं मग जास्त तुम्हाला काम करायचे नाही, फक्त वैरण टाकायची आणि धारा काढायची एवढंच.
सगळं मुक्त केलेलं आहे. हां, वैरण आणायची, कुट्टी करायची, टाकायची, धारा काढायची.
कामाचं टायमिंग काय असतं मग?
कामाचं टायमिंग सकाळी 6ला उठायचं, कुट्टी केलेली असते रात्रीच.
हम्म,
सकाळी 6ला उठून गुरं बांधायची, खुराक टाकायचं आणि लगेच धारा काढायची.
हम्म,
मग सगळ्यांच्या धारा वगैरे होस्तोवर, वासरं पाजून वगैरे होस्तोवर खाऊन होते, परनं सोडून द्यायचं.
बरं.
परनं संध्याकाळी 4:30-5 वाजता बांधायच्या, परनं धारा कुट्टी परनं सोडून द्यायची.
हम्म, हम्म. आता फ्युचरमध्ये काय काय करायचं नियोजन आहे तुमचं?
फ्युचरमध्ये स्वतःचं ब्रँड करायचं, डेअरी वगैरे टाकायच्या, गाई म्हशी वगैरे हरियाणावरून आणून इथं पण सेल करणार आहे मी.
हम्म, बरं बरं. मग आता तुम्हाला तिथं आणि आपल्या ह्याच्यामध्ये काय काय फरक जाणवला?
तिथं रेटमध्ये भरपूर फरक जाणवला. क्वालिटी एकच आहे बरं का आपल्या इथली आणि तिथली, फक्त रेटमध्ये फरक जाणवला.
हम्म. कमी आहेत का रेट जास्त आहेत?
तिकडं रेट कमी आहेत आपल्यापेक्षा.
बरं.
फक्त कोण फसून शेतकरी व्यवस्थित चांगला माणूस गाठ पडला आणि त्यांची त्यांनी व्यवस्थित जाऊन आले ना, शेतकरी कसं तिथं गेल्यावर घाबरते, ते थोडा दबाव वगैरे, इतर बाहेरचे लोक असते थोडे फालतू, त्यांच्याकडनं लक्ष देता स्वतः व्यवस्थित स्वतःच्या बळावर जर गेलं तर एकदम आणून व्यवस्थित धंदा करायला काय अडचण नाही.
हम्म, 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 हम्म.
हरियाणातून गाय आणायला पण काय अडचण येणार नाही.
गाय सिलेक्ट करताना तुम्ही काय काळजी घेतली तिथं आणि काय बघितलं पाहिजे?
गाई सिलेक्ट करताना गाईचं वेत पहिला बघितलं पाहिजे.
हम्म,
वेत, सड, गाई कशा, डोळे वगैरे, कान, पाय व्यवस्थित चालते का, पाठीचा कणा वगैरे.
हम्म, बर. हम्म,
तरनाट तरनाट मी पूर्ण तरनाट गाई घेतल्यात, पहिल्या दुसऱ्या वेताच्या गाई घेतल्या.
हम्म,
मग त्याच्यात काही वेलेल्या होत्या, काय तिथं गाडीत भरताना वेल्या, मग बाकीच्या इथं आल्यावरच वेल्या, काय एक महिन्यानं वेल्या.
हम्म, हम्म, हम्म,
जी गाई एक महिन्यानं वेली का तिचा एकदम वेगळाच रिझल्ट होता.
हम्म, हम्म.
म्हणजे दुधात वगैरे भरपूर
म्हणजे जास्त फॅट वाटतं.
जास्त फॅट होता, पूर्ण दूध जास्त देत होती एकदम.
हम्म, हम्म,
मग पण तिथं कसं शक्यतो अशा गाईच भेटत नाहीत, एक महिना दीड महिना टायमिंग असलेल्या, आणि भेटल्या तर काय होतं प्रवासात येऊन थोड्या लवकर भेटतात 15-20 दिवस, मग कास वगैरे काढत नाहीत अडणं.
हम्म, हम्म, हम्म. ओके. आता पुढं कितीपर्यंत वाढवणार तुम्ही काय? आता ह्यात किती कॅपॅसिटी किती आहे ह्याच्यात?
ह्यात आपली 30-40 गायींची कॅपॅसिटी आहे.
हम्म,
मग माझ्याकडे पण 37 गाई होत्या, पण मी यंदा पाऊस नसल्यामुळं कमी केले. मग आता आपल्याला पाणी झालं भरपूर, मी विहिरीला आडवे बोर वगैरे मारलेत, मला पाणी भरपूर आहे. मग आता अजून गाई आणणार आहे, अजून गाई वाढवणार आहे.
अजून वाढवणार आहे.
कुणाला पाहिजे असल्या तर इथं सेल पण करायच्या, नाही तर मग आपलं आपलं दुधाचं चालूच.
बरोबर. आता दूध व्यवसायाकडे तरुणांनी वळण्यासाठी तुमच्या मते काय त्यांना प्रेरणादायी काय सांगाल?
प्रेरणा म्हणजे तरुणांना कसं काम नको वाटतं, त्यांनी पहिला मुक्त गोठा केला पाहिजे.
हं, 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 हं,
मुक्त गोठा करून व्यवस्थित स्वतः लक्ष दिलं पाहिजे, चारा पाणी टायमात घातलं पाहिजे, त्यांना मिनरल मिक्सचर वापरलं पाहिजे.
हं,
आता भरपूर तरुण काय होते, दुधाला भाव आला की गाई आणतात आणि परत दुधाचा भाव गेला, गाई नाही टायमात गेली की लाखाला आणून ती 40,000ला विकायची.
हं, हं, हं,
माझं पहिल्यांदा तसं होतं, तर मला पण माहिती नव्हतं.
हं, हं,
पण व्यवस्थित स्वतः लक्ष देऊन एकदम प्रॉपरमध्ये जर नियोजन केलं तर ह्या धंद्याला तोडच नाही. नोकरी करून उपयोग नाही. मी 12वी झाली, मी असताना ब्राह्मण आहे, ब्राह्मण असून पण हा व्यवसाय करायलो.
हं, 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 हं. बर बर. तरी पण तुम्ही
नोकरीकडे वगैरे न वळता हा व्यवसाय करायलो.
हं, हं. मग तरी तुम्हाला तर शिकायला पण टाइम गेला, म्हणजे लगेच नाही झालं हे ना.
लगेच कुठलीच गोष्ट होत नसते, शिकावं लागतंय, थोडं आपदावं लागतंय, खटाटोपी करावं लागतंय, काय तर कष्ट केल्याशिवाय फळ भेटत नाही.
हं, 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 हं. साधारणपणे महिन्याला किती उत्पन्न भेटतं मग?
महिन्याला दूध कमी जास्त होतं बरं का.
म्हणजे आता हं,
कंटिन्यू जर एक 100 लिटर जर दूध आपलं टार्गेट ठेवायचं आपण, मग त्यात आपण गाई कमी जास्त करायची, एखादी गाठली तरी एक आणायची.
हं, हं, हं,
गाय अशा थोड्या जास्त कमी फार कमी जास्त करत राहायचं. 100 लिटर जर कंटिन्यू दूध ठेवलं, आज मला 28 रुपये भाव आहे, तर रोजचं 2800 रुपयाचं दूध होते.
हं, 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 हं,
समजा आपण मेंटेनन्स जरी वाढला, मी वैरण जरी विकत घेतली तरी 1800 रुपये जरी गेले तरी मला सकाळी 1.5 तास आणि संध्याकाळी 1.5 तास आबडल्यावर मला रोज 1000 रुपये घरी बसून हजेरी भेटते.
हं. बरोबर आहे. म्हणजे दुसऱ्या जायची काही गरज नाही.
दुसऱ्याच्यात जायची काय गरज नाही.
10-15 हजार वर जे तरुण काम करतात त्यांना तुमचा काय सल्ला असेल?
त्यांना शेतीन पाणी असलं तर गाई हे दूध धंदा करायला काय अडचण नाही.
बरोबर आहे.
आणि माझ्याकडे गाई पण आहेत आणि म्हशी पण आहेत. मी अजून म्हशी पण टाकणार आणि गाई पण टाकणार.
हं. आता तुम्ही ब्रीडिंगचा अभ्यास करताना तुम्हाला काय लक्षात आलं?
मला लक्षात हे आलं की ते ब्रिडिंगवर जर काम केलं तर दूध देण्याची त्यांची कॅपॅसिटी जास्त आहे.
हं, हं,
दूध देण्याची कॅपॅसिटी जास्त आहे, थोडा मेंटेनन्स आहे बरं का त्यांचा पण, पण व्यवस्थित जर केअर केला आपण तर ते ब्रिडिंगवर काम करणं चांगलं आहे.
हं. बरं. तर शेवटचा काय सल्ला आहे मग?
शेवटचा सल्ला, हा धंदा स्वतःने स्टेबल होऊन व्यवस्थित लक्ष देऊन केअर करायला पाहिजे.
हं,
गाई बळसली आहे का, माझ्यावर आल्या का, किंवा तिच्या बळसात घाण आलाय का.
हं,
आता माझ्या त्या गाईला वेल्यानंतर मेटेरिस झालता, मग व्यवस्थित डॉक्टराच्या आपल्या सल्ल्यानं व्यवस्थित अभ्यासानं करणे.
हं, हं,
वेल्यावर एक 5 दिवस सलग रोज 100-100 ml इनोलन वगैरे देणे.
हं, हं, हं,
कोटा साफ होण्यासाठी काळजी घेतली पाहिजे. बाजरी वगैरे शिजवून, बाजरी बाजरी शिजवून <clears throat> चारला पाहिजे.
हं, हं, हं. मग तुम्ही ते उपाय करता त्यांना?
हा उपाय करायची घरगुती सोडा द्यायचा. सोडा पण भरपूर प्रमाणात नाही, सोडा मीठ, कडब्याची कुट्टी मिक्स असल्यावर त्याच्यात मीठ टाकायचं.
हं, हं,
किंवा गुळाचं पाणी मारायचं.
बरं, त्यांना काय होतं मग?
गुळाचं पाणी वगैरे मारल्यावर कॅल्शियम वगैरे चांगलं राहते टिकून. आणि कडबा काय करते, ठसका बसते त्यांना. गुळाचं पाणी मारल्यामुळे असं ठसका वगैरे बसत नाही.
बरं बरं. आता तुम्ही राजेंद्र चोप्रा जे आहे त्यांच्याकडून म्हशी खरेदी करण्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल, म्हणजे लोकांना रिकमेंड कराल का?
म्हशी आता आपल्या लोकांना एक भ्रम आहे की म्हशी गाब जात नाहीत त्या
म्हशी आणि गाय त्यांच्याकडे दोन्ही पण भेटते ना?
हां, म्हशी गाई दोन्ही भेटते, सैवाल गाई पण भेटते त्यांच्याकडे, जर्शी पण भेटते, सैवाल पण, HF म्हशी सर्व प्रकारचे भेटते. फक्त घेताना आपण स्वतःला आपल्या कशी पाहिजे त्याची काळजी घेतली पाहिजे. आपल्या मनात स्ट्रक्चर गाई भरणार आहे, नाहीतर व गेल्या म्हणून कसली तर घेऊन येऊन का उपयोग नाही. तेवढं लांब जाऊन येणं सोपं नाही ते पण करणं.
बरोबर आहे. चांगल्या क्वालिटीच्या घेऊन येऊन आपल्या इथं
चांगल्या क्वालिटीच्या घेऊन येऊन चांगल्या सेट करून लक्ष देऊन व्यवसाय केला ह्या धंद्यात पहिले 2 ते 3 वर्ष आबडल्यावर पूर्ण काय बघायची गरज नाही.
ओके.
आणि तुमच्याकडे जर चांगला असेल तर मग तो गोटा वगैरे लगेच करून पूर्ण सगळं प्रॉपरमध्ये नियोजन करून जर गाई म्हशी केल्या तर काहीच अडचण येत नाही.
बरं.
कामाचा पण कंटाळा येत नाही. मग तो गोटा असल्यामुळे शेण वगैरे उचलायची भानगड नाही.
बरोबर. तर तुम्ही वेळात वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल great maharashtra चॅनलकडून खूप खूप धन्यवाद. तुमचा व्यवसाय असाच पुढे वाढत राहो त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आमच्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन व्हिडिओ असतात ते तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन भेटत राहील. धन्यवाद.